यामध्ये पण मासे काढू, जाम काढू. बघा कवरे मासे आले, पाग भरला अख्खा. एकूच पागामध्ये नको पण पंधरा ते वीस मासे दिसतात. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजपासून पावसाला सुरुवात झालेली आहे आणि आज आम्ही खाडीमध्ये मासे पकडण्यासाठी आलो आहोत. पहाटे पावसाला सुरुवात झाली आणि लगेच आम्ही खाडीमध्ये मासे पकडायचा प्लॅन बनवला. आज माझ्याबरोबर प्रिन्स आहे आणि यश आहे. आम्ही तिघेजण मिळून ही पाग मासेमारी करणार आहोत. बघूया आज जर नशीब असेल ना तर आपल्या चढणीचे मासेसुद्धा भेटतील. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, खूप मजा येईल. येईल ना मजा?
मजा येईल व.
तिघंजण जाम मासे पकडून दाखवू. आता आम्ही खाडीमध्ये आहोत आणि अजून आपल्याला पुढे चालत जायचं आहे. बघा पाऊस पडला, त्याच्यामुळे पावसाचं पाणी पण वाहताना दिसतोय आणि याच पाण्याच्या दिशेला आपण एकदम खाली जाणार आहोत. खालून आपण मासे पकडायला सुरुवात करू. मस्त पाऊस पडला आणि पाणी पण वाहतोय. आता पाऊस गेला आहे पण सकाळी भरपूर पाऊस पडला. आज आपल्याजवळ तीन पाग आहेत आणि तीन पाग घेऊन आम्ही मासेमारी करणार आहोत. तिघांजवळ तीन पाग आहेत. आहो ना बदला त्या बाजूला. खाडीमध्ये जाण्याचा रस्ता खूप खराब आहे, चिखल भरपूर आहे आणि मध्ये मध्ये दगडसुद्धा आहेत. त्याच्यामुळे पायामध्ये शूज कंपल्सरी लागतात. जर शूज नसेल तर आपला पाय कापून जाईल. अरे बघा लगेच आता दगड ख संपले आणि चिखल सुरू झाला आहे. चिखलामध्ये शूज पायामधून निघतात, त्याच्यामुळे चालायला पण जाम त्रास होतो. छान खेकडा आहे, एक फंग्याचा मोठा खेकडा. मित्रांनो, आता आम्ही खाडीच्या एकदम शेवटला आलो आहोत आणि इथूनच आम्ही पाग मासेमारीला सुरुवात करणार आहोत. बारीक बारीक पाऊस पडतोय आणि पावसाचं पाणी तर वाहतच आहे. या पाण्यामध्ये आता पाग फेकायचं आपल्याला. यश पण फेकेल आणि मी पण फेकेन. एकाच वेळी आम्ही दोघं जण पाग मारू आणि बघू पागामध्ये काय मासे येतात ते. सर्व मिक्स मासे येते या ठिकाणी. मित्रांनो, पाग कसा फेकतात ना ते सुद्धा एकदा तुम्हाला दाखवतो. असा हातामध्ये दोरी घ्यायची पागाची आणि अर्धा पाग तुमच्या हातामध्ये असा पकडून घ्यायचा. त्याच्यानंतर पागाचा एक छोटासा भाग आपल्या कोपरावरती ठेवायचा आणि मधून दोन हिस्से करायचे. असे दोन भाग करायचे, अर्ध आपल्या उजव्या हातामध्ये आणि अर्ध मांस आपल्या डाव्या हातामध्ये. असा पाग पकडायचा आणि पुढे जाऊन फेकायचा आहे.
यश उडो
हम्म.
आहो उडो आव्हान नसता यार, रेवा का माझ्या बरोबर. अरे पाचशे मामा पाचशे
वेट वेट, चप्पल हे घेत
नाही
चुराला येईल.
नावाच नाही चाललं पाहिलं काय दाखव.
हम्म.
तेव्हा यशला पहिला मासा लागलेला आहे, एक बोय भेटलेला आहे. यश दाखव, यश हात अंदर नाही पाचशे दाखव कॅमेऱ्याचे. मस्त साईजचा मोठा बोय आहे मित्रांनो. बघा कडक मोठा शेक आलेला आहे, एक गेला. आणि हा बघा तगडा आलाय, तगडा कडक पीस आलेला आहे. आणि एक मोरी आला, मोरी. नको टाकू नको, टाकू नको, टाकू नको, डायरेक्ट कौलीचं कौलीचं डायरेक्ट कौलीचं तसं मार डायरेक्ट कौलीचं.
ठीक आहे, काय बोलले आता मग तुम्ही टाकू.
ये मामा पागाव फोकस कर, पागाव फोकस कर. ते काय पाग मारला कसं. ओ my God, एक नंबर. बघा मित्रांनो पागामध्ये काय हाल झालाय. पाशी आईलाच मार, यो प्रिन्स तवा नको जाऊ, यो यो आईलाच मार.
टायगर कसला उडला? टायगर आता नाही उडला.
बघा खूप मासे पडलेत एकाच पागामध्ये, भारी काम झालंय आपलं. बघा खड्ड्यामध्ये मासे ठेवतो, सगळे मोठे मोठे साईजच्या अजून आहेत पागामध्ये. बघा एकच पाग फेकला आणि काम झालं आपलं. बघा मित्रांनो अजून पागामध्ये मासे आहेत. बघा किती मासे भेटल्या.
मग पाचशे दिले एकदम पाचशे नको चिखल. दहा बारा मासे भेटल्यात, दहा बारा मोठे मोठे बोय आल्या. भारी काम, मजा आली. असा एक पाक फेकला ना तर तो दहा ते पंधरा पागांच्या बरोबर असतो. चला मित्रांनो, पुन्हा एकदा आपण पाक फेकायला जाऊ. या पागामध्ये तर भारी काम झालं. आता पुढच्या पागामध्ये काय ते बघू. भारी काम, मासे पडले ना. कौलिन टाकतो व्हिडिओ बनवायचे. मित्रांनो, या पागामध्ये पण मासे पडले आहेत, बाईट येतात. बघा बघा बघा, एक नंबर. बघा मित्रांनो, पागामध्ये मासे बघा कसे आलेत, मोठे मोठे साईजचे बोय, बरेच आले. दिसताना मोठली बोटुकरी बघा काय मारा करताना ते. पाग फेकला आणि लगेच बाईट यायला सुरुवात झाली. यावेळी सात भेटल्यात, सात बोईट. आणि अजून बारीक बारीक खान बघा, बरेच आण, सात ना अजून आण. एक छोटासा आलाय, त्याला पण पाण्यामध्ये टाकू. यशची पण कमाल चालू आहे त्या ठिकाणी, यशला पण मासे येतात. बघा मित्रांनो, आतापर्यंत आपल्याला किती मासे भेटलेले आहेत. मोठे मोठे बोय, फ्राय करायला भारी. कवरे बोय आण बघा, मजा आली.
बघा मित्रांनो, बघा पिशवीमध्ये किती मासे आहेत. शेवटी आपण दाखवू नंतरला. सध्या चिखल आहे आणि चिखलामध्ये सर्व अंग माखून जाते, पण मासे पकडायला जाम मजा आली. पहिल्या पावसाची मासेमारी. बघा मित्रांनो, यशला पण मोठे मोठे मासे आले आणि त्याला पण चार पाच मोठे आले. घे पिशवी, जबरदस्त पिसन त्याचे पण. बघ यो पण पक्का मोठा आहे. दाखव दोन्ही, ते दाखव दोन्ही अशी तुकडो कॅमेऱ्यामध्ये अशी दाखवायची, अशी तोंड दाखव. कडक. यश, मजा येते का नाही?
हा.
मजा येते, सगळी खुश आहे. मासे भेटू लागले का मासेमारी करायला पण बरं वाटते. आता मी चालू पाग मारायला लागू पाठ. एक यश पाग मारते, एक मी मारतोय. दोघांचे पागामध्ये मासे कंटिन्यू चालू आहे. बघा एक आता विजा मारतोय, यामध्ये पण मासे काढू, जाम काढू. हा एक नंबर. बघा कवरे मासे आले, पाग भरला अख्खा. एकूच पागामध्ये नको पण पंधरा ते वीस मासे दिसतात. बघा काय मासे आले, सगळे बोय मासे येतात. खाडीला जास्त करून बोयच भेटतात. छोटे येतात ते आपण पाण्यामध्ये टाकतो, आपल्याला फक्त मोठे मोठे घ्यायचे. बघा पाग कसा भरलाय, दिसताना मावरी जरा पाशी मिळते. बघा मित्रांनो किती मासे आलेले आहेत आणि याच्यामध्ये दोन बारके आहेत, ते आपण पाण्यात टाकू. आणि हे मासे बघा आता चिखलामध्ये अख्खे माखले आहेत मासे. पंधरा ते वीस मासे आले एकाच पागामध्ये, भारी काम.
बघा कमाल, पागाची कमाल. आज पिशवी भरेल वाटते आपली. काय बोलते प्रिन्स, भरेल नाही?
भरेल भरेल.
पिशवी भरेल. सगळेजण जाम उत्सुक आणि मावर पकडायला, हौस आले मासे पकडायला जाम. बघा दोन बचके एके पागान भेटले. एके एके पागामध्ये जेवायचं काम होते. मित्रांनो आता प्रिन्स पाग मासेमारी करेल. माझे भरपूर पाग फेकून झालेले आहेत, आता प्रिन्सला चान्स आहे. एक नंबर.
याला मारून या बघितलं.
मित्रांनो आता प्रिन्स पाग फेकायला चाललाय. आता प्रिन्सची बारी आली. मासे खूप दिसतात. आ प्रिन्सने पाग फेकलाय, आता बघू त्याला काय ते ते. पागामध्ये मासे तर उडताना दिसतात. पाग फेकला की लगेच मासे उडायला सुरुवात करतात. आ यो बघ काय गेला, दोन गेले, तीन गेले, अजून एकशे वर, अजून मंगारी हो, मंगारी वर, मंगारी हो. ओ या बाजूने आला बघ मोठा. बघा पाग फुकट जातच नाही, काहीतरी येतेच पागामध्ये. तीन चार बोई आल्या आणि त्याच्यामध्ये दोन वटे मोठे आण. ना दाखव बघा, जबरदस्त भेटलाय, मोठं टाप भेटलाय. चला आमची मासेमारी अशी कंटिन्यू सुरूच आहे. आपल्याला लांबपर्यंत असं पाग फेकत फेकत जायचं आहे. आणि आपलं काम झालं, पिशवी भरली की जावंच आपण. बस आठ एक नंबर पाग फेकलाय. आता मासे बघा कसे येतात ते. पागाच्या वरून मासे उड्या मारतात. हळू हळू पाकवलं, अगदी हळूहळू. मंगारी मंगारी हळू. पागामध्ये मासे पडल्यात, समजतात मासे पडल्यात ते. उकाले केले माशान. बघा आयल्यान, तुको तुको दोन तीन आयल्यान होते. चिखलाव घे, चिखलाव घे. आठ तीन आयल्यान बोई तीन भेटलेले आहेत. त्याच्यामध्ये तर एक जबरदस्त साईजचा आहे. हां तो मोठा आहे.
भारी तीन तीन बोई येतात एक एक पागामध्ये. अजून काय पाहिजे? दवून दाखव, दवून पाण्यात दवून दाखव. बघा तीन तीन बोई भेटल्या, कडक. मित्रांनो आता आमची पाग मासेमारी करून झालेली आहे आणि आता मी खाडीमधून बाहेर पडलो आहोत. खाडीमध्ये चिखल भरपूर असतो आणि चिखलमध्ये चालायला तर खूप वैताग येते ना, जाम कंटाळा यायला. जास्त ते जास्त वेळ तर खाडीमध्ये येण्या जाण्यासाठीच लागतो, मासेमारीला कमीच वेळ लागतो. आणि आज आम्हाला भरपूर मासे भेटलेत. प्रिन्स दाखव कसे मासे बघा किती भेटलेत. आला रिचवा रिचवा हॅलो. बघा मित्रांनो आजचे आपले मासे एक नंबर काम झालंय. बघा मित्रांनो काय पीस आहे, मोठी मोठी मावळी दाखवा कशी आहे.
एक नंबर.
एक नंबर काम, जाम मजा आली. मावऱ्याचे रास पडले. तिघांना तीन तीन जेवणाचे मासे येतील एवढे मासे भेटल्यात. कोलंब्या पण आहेत आणि एक दोन चिवणी पण भेटल्या. बघा टायगर प्रॉन्स. मित्रांनो तुम्हाला आजची खाडीमधली मासेमारी कशी वाटली? जर ही मासेमारी आवडली असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.